नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दोन हजार सहा साली मुंबईच्या लोकलमध्ये झालेल्या भीषण बॉम्बस्फोट प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाने आज एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे आणि या प्रकरणामध्ये दोषी असलेल्या, आरोपी असलेल्या बारा जणांची निर्दोष सुटका केलेली आहे. अकरा जुलै दोन हजार सहा सायंकाळचे सहा चोवीस ते सहा पस्तीस अवघ्या अकरा मिनिटाच्या काळामध्ये माहीम, माटुंगा, बांद्रा, खार, बोरिवली, जोगेश्वरी आणि भाईंदर या ठिकाणी बॉम्बस्फोट झाले आणि या बॉम्बस्फोटामध्ये एकशे एकोणनव्वद लोकांचा बळी गेला, आठशेपेक्षा जास्त लोक जखमी झाले. MCOCA न्यायालयाने या प्रकरणी निकाल देताना पाच जणांना फाशीची शिक्षा ठोठावली होती आणि बाकीच्यांना जन्मठेप दिली होती. मुंबई उच्च न्यायालयाने हा संपूर्ण निकाल रद्दबादल ठरवलेला आहे आणि याच्यानंतर प्रश्न निर्माण झालेला आहे, हे बारा जण जर निर्दोष आहेत तर मुंबईमध्ये हे बॉम्बस्फोट घडवले कोणी? ज्यांनी बॉम्बस्फोट घडवले त्यांना सही सलामत कोणी बाहेर निसटू दिलं का? त्यांना निसटण्यासाठी या बारा जणांना गुंतवण्यात आलं होतं का? मुंबई पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आणि राजकीय नेत्यांच्या हेतूवर प्रश्नचिन्ह लावणारा हा निकाल आहे. या संपूर्ण प्रकरणाशी संबंधित अनेक अशी कोडी आहेत जी आज तागायत सुटलेली नाही आहेत. ए टी एसचा एक एस ए पी जो या प्रकरणाशी संबंधित होता, या प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत होता, त्याने दोन हजार सहामध्ये माटुंगा स्थानकाच्या नजीक रेल्वेखाली आत्महत्या केली होती. या आत्महत्या प्रकरणाचं कोडं आज तागायत सुटलेलं नाही आहे. मुंबईमध्ये दोन हजार सहा साली झालेला रेल्वे बॉम्बस्फोट ही अत्यंत दुर्दैवी आणि भीषण अशा प्रकारची घटना होती. अशा घटनेशी संबंधित एक अधिकारी रेल्वेखाली जाऊन आत्महत्या करतो. खरं तर या घटनेची खूप मोठी चर्चा झाली पाहिजे होती, दुर्दैवाने तेवढी चर्चा झाली नाही. या आत्महत्येची काय कारणं आहेत त्याच्या मुळाशी जाऊन तपाससुद्धा झाला नाही. विनोद भट वयवर्ष चोपन्न, अँटी करप्शन ब्युरोमध्ये कार्यरत होते. बॉम्बस्फोट झाल्यानंतर ए टी एसने त्यांना पेपरवर्कच्या कामासाठी ए टी एसमध्ये जबाबदारी दिली आणि ही जबाबदारी विनोद भट अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडत होते. आरोपींचे जबाब, पुरावे किंवा आरोपींवर लावण्यात आलेली कलमं याच्या संदर्भात पेपरवर्क करण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. आणि हा तपास सुरू असताना अचानक एक दिवशी बातमी येते की विनोद भट यांनी रेल्वेखाली जाऊन आत्महत्या केलेली आहे. विनोद भट यांच्या आत्महत्येचं जे कारण आहे ते कदाचित वैयक्तिक असू शकेल, परंतु ते वैयक्तिकच असेल असं ठामपणे सांगता येणार नाही आहे, कारण त्यांच्यावर अत्यंत महत्त्वाची जबाबदारी होती. एक अत्यंत महत्त्वाच्या गुन्ह्यासंदर्भात जो तपास चालला आहे त्याची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी त्यांच्याकडे होती. पेपरवर्क करण्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. या जबाबदारीचा त्यांच्यावर काही दबाव होता का? या जबाबदारीमुळे त्यांच्या मनावर काही तणाव निर्माण झाला होता का? आणि जर तणाव निर्माण झाला असेल तर त्या तणावाचं कारण नेमकं काय होतं? दोन हजार सहाच्या रेल्वे बॉम्बस्फोटाला आता एकोणीस वर्ष जवळजवळ झालेली आहेत आणि एकोणीस वर्षानंतर विनोद भट यांच्या संदर्भात जे अनुत्तरित प्रश्न आहेत त्यांची उत्तरं मिळतील ही भाबडी आशा आहे. किंवा अशा प्रकारची घटना जेव्हा घडते तेव्हा त्या व्यक्तीचे कुटुंबीय बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नसतात आणि आज एकोणीस वर्षानंतर त्यांचे कुटुंबीय अशा कोणत्या तरी भानगडीत स्वतःला गुंतवू इच्छितील याची शक्यता खूप कमी आहे. परंतु त्यावेळी जर या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास झाला असता तर कदाचित काही वेगळी माहिती समोर येऊ शकली असती. दुर्दैवाने ते घडलं नाही. विनोद भट यांच्यासोबत त्यावेळी जे अधिकारी कार्यरत होते त्यांच्याकडून कदाचित या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं, परंतु ते सुद्धा एकोणीस वर्षानंतर त्या परिस्थितीबद्दल काही बोलू शकतील, त्या घटनाक्रमावर काही प्रकाश टाकू शकतील याची शक्यता खूप कमी आहे, कारण सरकारशी पंगा कोण घेणार. फिर्यादी पक्षाला म्हणजे सरकारला आरोपींवर ठेवलेले आरोप सिद्ध करण्यामध्ये पूर्णपणे अपयश आलं आहे असा ठपका न्यायमूर्ती अनिल केरोल आणि श्याम चांडक यांनी ठेवलेला आहे. साक्षीदारांनी दिलेल्या साक्षीवर सुद्धा या दोन्ही न्यायमूर्तींनी प्रश्नचिन्ह लावलेलं आहे. साक्षीदारांनी दिलेली साक्ष ठोस नाही आहे, त्याच्यामध्ये पटणारा तपशील नाही आहे, त्यांनी आरोपींना कसं ओळखलं याची त्यांनी जी कथा सांगितलेली आहे त्याच्यावर विश्वास ठेवता येत नाही, असे अनेक मुद्दे न्यायमूर्तींनी उपस्थित केलेले आहेत. दोन हजार सहाच्या बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये फिर्यादी पक्षाने उभे केलेले अनेक साक्षीदार हे अनेक खटल्यांमध्ये साक्षीदार आहेत अशा प्रकारची टिप्पणी न्यायालयाने केलेली आहे. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की हे पकडून आणलेले साक्षीदार आहेत. म्हणजे जेव्हा अशा प्रकारचा गंभीर गुन्हा घडतो किंवा एखादा घातपात घडतो आणि पोलिसांकडे साक्षीदार नसतात तेव्हा अशा प्रकारचे साक्षीदार उभे केले जातात आणि तीच तीच मंडळी अनेक खटल्यांमध्ये साक्षीदार म्हणून उभी केली जातात असा अर्थ या टिप्पणीतून आपण काढू शकतो. म्हणजे न्यायालयाने पोलिसांच्या तपासावर जे ताशेरे ओढले आहेत ते किती गंभीर प्रकारचे आहेत याची आपण कल्पना करू शकता. जी बोंब साक्षीदारांबद्दल होती तीच बोंब पुराव्यांबद्दल सुद्धा आहे. स्फोटके, हत्यारे किंवा नकाशे हे जे पुरावे पोलिसांनी सादर केलेले आहेत त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दम नाही आहे. हे बॉम्बस्फोट नेमक्या कोणत्या प्रकारच्या बॉम्बचा वापर करून करण्यात आले हे उघड करण्यामध्ये पोलिसांना पूर्णपणे अपयश आलं आहे असा दावा न्यायालयाने केलेला आहे. याचा अर्थ काय, या संपूर्ण प्रकरणामध्ये एक खूप मोठा बनाव होता. आरोपी पकडून आणलेले होते, साक्षीदार पकडून आणलेले होते, पुरावेसुद्धा तसेच बनावट गोळा केलेले होते. हा संपूर्ण जो बनाव होता त्याच्यामध्ये सत्याचा अजिबात अंश नव्हता असा न्यायालयाच्या ताशेऱ्यांचा अर्थ आपण काढू शकतो. पोलीस तपासामध्ये असे गंभीर प्रकार का घडले असावेत याची कारणमीमांसा समजून घ्या. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काठमांडू हायजॅक झालं. काठमांडू येथून एअर इंडियाच्या विमानाचं अपहरण करण्यात आलं आणि त्याच्या मोबदल्यामध्ये काही खतरनाक दहशतवाद्यांची सुटका करून घेण्यात आली आणि त्याच्यामुळे दहशतवाद्यांचं मनोधैर्य इतकं वाढलं होतं की दोन हजारचं जे पहिलं दशक आहे ते भारताला अत्यंत जड गेलं. ठिकठिकाणी घातपात घडत होते आणि दहशतवाद्यांनी तर मुंबईला लक्ष्यच केलं होतं. दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार सहा, दोन हजार आठ, दोन हजार तेरा अशा सलग दहशतवादी घटना मुंबईमध्ये घडत होत्या. दोन हजार सहामध्ये जो लोकलमध्ये बॉम्बस्फोट झाला त्या बॉम्बस्फोटाआधी दोन हजार तीनमध्ये एका वर्षात चार चार घातपात झाले होते. त्याच्या आधी दोन हजार दोनमध्ये घातपात झाले आणि या सगळ्या प्रकरणामुळे सत्ताधाऱ्यांवर प्रचंड मोठा दबाव होता.
त्यावेळी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार होतं, केंद्रामध्ये यू पी एचं सरकार होतं. या सगळ्या घटनाक्रमामुळे जनतेमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली होती. जनतेचं मनोधैर्य प्रचंड खचलं होतं आणि एक संताप सगळ्या जनतेमध्ये खदखदत होता. त्यांना शांत करणं राज्यकर्त्यांना गरजेचं वाटलं, कारण या संतापाच्या आगीमध्ये कदाचित सत्तास्थान जळून खाक होईल अशी भीती त्यांना वाटत होती आणि त्याच्यामुळे मिळेल ते आरोपी यांनी पकडले, मिळेल ते साक्षीदार उभे केले आणि हा सगळा बनाव रचला. उच्च न्यायालयाने जो निकाल दिला आहे त्या निकालाचा अर्थ तरी असाच निघतो. एखाद्या गंभीर गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये किंवा दहशतवादाच्या प्रकरणामध्ये आरोपी जेव्हा न्यायालयातून निर्दोष सुटतात तेव्हा त्याचा अर्थ दोन प्रकारे काढता येतो. एकतर पकडलेला आरोपी खरा होता, परंतु त्यांच्या विरोधात पोलिसांना भक्कम पुरावे जमवता आले नाहीत किंवा या प्रकरणामध्ये पुरावे जमवणं खूप कठीण होतं, साक्षीदार मिळवणं खूप कठीण होतं आणि त्याच्यामुळे या आरोपींची सुटका झाली. अनेकदा असंही होतं की जे साक्षीदार असतात ते ऐनवेळी आपली साक्ष फिरवतात आणि त्याचा फायदा आरोपींना होतो. आणि दुसऱ्या काही प्रकारांमध्ये आरोपी ज्याला पोलिसांनी अटक केलेली असते तो मुळात आरोपी नसतोच, भलत्यालाच पकडलेलं असतं, त्याच्या कपाळावर तो आरोपी असल्याचा शिक्का मारण्यात आलेला असतो, त्याला तुरुंगात सडवण्यात आलेलं असतं आणि न्यायालय त्याच्या प्रकरणामध्ये न्याय करतं. आता या प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं आहे हे कळायला मार्ग नाही आहे. परंतु या संपूर्ण घटनाक्रमानंतर ए टी एसचे प्रमुख के पी रघुवंशी आणि त्याच्यानंतर आलेले राकेश मारिया यांनी अनेक पत्रकार परिषदा घेतल्या, आरोपींना अटक केल्याची माहिती पत्रकारांना दिली, मीडियाला दिली आणि स्वतःची कॉलर टाईट करून घेतली होती. परंतु पत्रकार परिषदांमध्ये त्यांनी जी जी माहिती दिली ती बकवास आहे हे आता स्पष्ट होताना दिसतंय. पोलिसांची एक आवडती थिअरी आहे की या संपूर्ण घटनाक्रमाचं पाकिस्तान कनेक्शन आहे आणि सौदी अरेबियामधून या संपूर्ण दहशतवादी घटनेला फंडिंग झालेलं आहे. पोलिसांच्या या अत्यंत लाडक्या थिअरी आहेत. अनेक बाबतीत त्या खऱ्या असतात. म्हणजे भारतामध्ये जे दहशतवाद होतात त्या दहशतवादामागे पाकिस्तान कनेक्शन असतं, ही तर काळ्या दगडावरची रेघ आहे, हे सत्यच आहे. आपल्या देशामध्ये घडणाऱ्या सगळ्या दहशतवादी घटनांचं कनेक्शन पाकिस्तानमध्ये असतं, किंबहुना त्याचा उगमच तिथून होत असतो. परंतु हे जर पोलिसांना सिद्ध करता येत नसेल तर ती त्यांची निश्चितपणे अकार्यक्षमता आहे आणि अशा अकार्यक्षमतेवर न्यायालयाने बोट ठेवलं आहे हे योग्यच केलेलं आहे. अशा प्रकारच्या घटना जेव्हा घडतात तेव्हा पोलीस अनेकदा मीडियाची कशी दिशाभूल करतात आणि मीडियाच्या माध्यमातून जनतेची कशी दिशाभूल करतात याचं छोटंसं उदाहरण या दोन हजार सहाच्या बॉम्बस्फोट प्रकरणामध्येच आहे. या प्रकरणाबद्दल मीडियाला माहिती देताना पोलिसांनी एक उलगडा केला होता की या सगळ्या प्रकरणाचं सौदी अरेबियाशी कनेक्शन आहे आणि सौदी अरेबियामध्ये बसलेल्या अबू नावाच्या माणसाने या संपूर्ण घातपातासाठी फंडिंग केलं होतं, म्हणजे पैसा पुरवला होता. आणि त्याच पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांनी असंही सांगितलं होतं की हे अबू त्याचं खरं नाव असण्याची शक्यता खूप कमी आहे.
आता हे वेगळं सांगण्याची गरज नाही की हा अबू पोलिसांना कधी सापडलाच नाही आणि त्याच्यामुळे या संपूर्ण घातपातामध्ये त्याची भूमिका काय हे स्पष्ट करणं पोलिसांना जमलं नाही. दोन हजार सहाचा हा घातपात जेव्हा घडला तेव्हा ए टी एसची जबाबदारी म्हणजे ए टी एसचं प्रमुखपद के पी रघुवंशी यांच्याकडे होतं आणि नंतर ते राकेश मारिया यांच्याकडे आलं आणि मुंबई पोलीस आयुक्तपदी होते अनामी रॉय. अनामी रॉय यांचं राजकीय कनेक्शन सगळ्यांना माहिती असेल, ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी ते गुगल करून बघावं, त्यांना लक्षात येईल की अनामी रॉय हे मुंबई पोलीस प्रमुखपदी असताना कोणाचं प्रतिनिधित्व करत होते. देशावर संकटाचे ढग दाटले होते आणि सतत कुठे ना कुठेतरी बॉम्बस्फोट होत होते. परंतु अशा परिस्थितीत सुद्धा ए टी एस आणि मुंबई क्राईम ब्रांच यांच्यामध्ये समन्वय नव्हता. उलट यांच्यामध्ये चुरस होती, स्पर्धा होती. म्हणजे आरोपीला पकडायचं हे मुख्य उद्दिष्ट नव्हतं, आरोपीला कोण पकडणार ही बाब महत्त्वाची होती. म्हणजे या लोकांनी ती महत्त्वाची बनवली होती आणि त्याच्यामुळे या संघर्षामुळे, या स्पर्धेमुळे अनेकदा दहशतवादी त्यांना जे काही करायचं आहे ते करून जात आणि त्याचे भोग मुंबईकर जनतेच्या वाट्याला येत, अशा प्रकारची परिस्थिती वारंवार उद्भवत होती. पोलीस दलामध्ये अशा प्रकारची विचित्र परिस्थिती होती की एखादी दहशतवादी घटना जर घडली तर क्राईम ब्रांचचे अधिकारी त्याचा स्वतंत्रपणे तपास करायचे, ए टी एसचे अधिकारी स्वतंत्रपणे तपास करायचे. बरोबर, स्वतंत्रपणे तपास करायचे इथपर्यंत ठीक आहे, परंतु या दोन्ही शाखांमध्ये कोणत्याही प्रकारचा समन्वय नव्हता. एखाद्या शाखेकडे एखादी जर अत्यंत महत्त्वाची आणि संवेदनशील माहिती आली तर त्या शाखेचे अधिकारी ही माहिती आपल्या बुडाखाली दडवून ठेवायचे, ती माहिती त्यांच्याचकडे ठेवायची आणि त्या माहितीवर ते काम करायला लागायचे. दुसऱ्यांना देऊन जर त्यांनी काम पूर्ण केलं तर श्रेय त्यांना मिळेल, ही कदाचित त्याच्यामागे भीती होती. ही स्पर्धा फक्त राज्यापुरती मर्यादित नव्हती, म्हणजे राज्यामध्ये ए टी एस आणि क्राईम ब्रांचमध्ये स्पर्धा आहे अशातला भाग नव्हता. राज्य आणि केंद्रामध्ये सुद्धा अशा प्रकारची स्पर्धा होती. केंद्राच्या तपास यंत्रणा, केंद्राच्या गुप्तचर यंत्रणा यांच्याशी राज्यातील पोलिसांचा अजिबातच समन्वय नसायचा आणि याच्यातूनच सुरक्षेचे तीन तेरा वाजले होते आणि त्याचे परिणाम जनता भोगत होती. जेव्हा राज्यामध्ये वेगळ्या पक्षाचं सरकार असतं, केंद्रामध्ये वेगळ्या पक्षाचं सरकार असतं किंवा वेगवेगळ्या विचारांना मानणाऱ्या आघाड्या राज्यात आणि केंद्रामध्ये सत्तारूढ असतात आणि तेव्हा समन्वयाचा अभाव असेल तर आपण समजू पण शकतो. परंतु दोन हजार सहामध्ये ही परिस्थिती नव्हती. राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार होतं, केंद्रामध्ये यू पी एचं सरकार होतं. राज्यामध्ये जे किंगमेकर होते किंवा सूत्रधार होते ते होते शरद पवार आणि त्यांचं केंद्रामध्ये सुद्धा अत्यंत मानाचं स्थान होतं. केंद्रामध्ये ते कृषी मंत्री म्हणून काम करत होते. अशा परिस्थितीमध्ये ही स्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आणि संपूर्ण समन्वयाचा बट्ट्याबोळ झालेला. आणि यातून नेमकं काय घडायचं हे लक्षात घ्या. मुंबईतल्या एका बड्या पोलीस अधिकाऱ्याला एक माहिती मिळाली आणि ती माहिती एका गुन्हेगाराकडून मिळाली होती ज्याला त्यांनी अटक केली होती. या गुन्हेगारांनी माहिती दिली की कर्नाटकमध्ये अमुक ठिकाणी मोठ्या संख्येने दहशतवादी एकत्र आहेत आणि ते काहीतरी कट शिजवत आहेत. आता ही माहिती त्या अधिकाऱ्याला मिळाल्यानंतर त्यांनी काय केलं पाहिजे होतं? त्याने ही माहिती केंद्राला दिली पाहिजे होती आणि केंद्रातून तात्काळ हालचाल झाली असती, कर्नाटकमध्ये त्या लोकांची धरपकड झाली असती. परंतु या अधिकाऱ्याने काय केलं?
या संपूर्ण कामगिरीचं श्रेय स्वतःला मिळावं म्हणून तिथे अधिकाऱ्यांचं एक पथक महाराष्ट्रातून रवाना केलं त्या अतिरेक्यांना, दहशतवाद्यांना अटक करण्यासाठी. आणि त्याचा परिणाम असा झाला की दहशतवाद्यांना निसटून जायला वेळ मिळाला आणि संपूर्ण जी कामगिरी होती त्या कामगिरीचा बट्ट्याबोळ झाला. दोन हजार सहाच्या रेल्वे बॉम्बस्फोटाच्या संदर्भात ए टी एसने अनेक महत्त्वाचे दावे केले होते. त्यातला पहिला दावा, लष्कर ए तोयबाचा या घातपातामध्ये संबंध आहे. ए टी एसच्या आरोपपत्रामध्ये तोयबाचा एक म्होरक्या आझम चिमा याचं नावसुद्धा होतं. दुसरा महत्त्वाचा दावा, भारत, नेपाळ आणि पाकिस्तानातल्या तस्करी टोळ्यांचा या घातपाताशी संबंध आहे. तिसरा महत्त्वाचा दावा, स्फोटासाठी आर डी एक्सचा वापर झाला, त्याच्यासाठी विदेशातून पैसा आला आणि आरोपींनी पाकिस्तानमध्ये ट्रेनिंग घेतलं होतं. म्हणजे याच्यापैकी अनेक दावे असे आहेत जे प्रत्येक दहशतवादी घटनेनंतर ए टी एसच्या मार्फत किंवा मुंबई पोलिसांच्या मार्फत केले जातात, परंतु यापैकी क्वचितच एखादा दावा ए टी एसला सिद्ध करता आला. ज्या आझम चिमाचं नाव ए टी एसच्या आरोपपत्रामध्ये आहे त्याचा दोन हजार चोवीसमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये पाकिस्तानच्या फैजलाबादमध्ये हार्ट अटॅकने मृत्यू झाला. म्हणजे ज्याला खरं तर आपण फासावर लटकवलं पाहिजे होतं तो नैसर्गिक मरणाने या जगातून गेला. दोन हजार सहाच्या रेल्वे बॉम्बस्फोटाच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने जो निकाल दिला आहे त्या निकालानंतर एक प्रश्न मनामध्ये निश्चितपणे निर्माण होतो, जर अटक करण्यात आलेले बारा जण निर्दोष आहेत तर मग खरे आरोपी गेले कुठे? आपल्याला आठवत असेल एकोणीसशे त्र्याण्णवचा जो मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाला होता त्या बॉम्बस्फोटाच्या पूर्वीच त्या कटाचे कर्ते करविते बरेचसे पाकिस्तानमध्ये, दुबईमध्ये पळून गेले होते आणि हा बॉम्बस्फोट घडल्यानंतर सुद्धा अनेक आरोपी पाकिस्तानमध्ये रवाना झाले होते आणि काही पोलिसांनी, राजकीय नेत्यांनी त्यांना पळून जाण्यासाठी मदत केली होती अशी चर्चा होती. काही गोष्टी उघडसुद्धा झालेल्या आहेत, परंतु त्या बोरा कमिटीच्या रिपोर्टमध्ये बंद आहेत आणि तो रिपोर्ट जनतेच्या समोर कधी आलेलाच नाही आहे. दोन हजार सहाच्या स्फोटाच्या संदर्भात सुद्धा असंच काही घडलं आहे का? खऱ्या आरोपींना भारताबाहेर पळून जाण्यासाठी कोणी मदत केली आहे का आणि त्यांचा बचाव व्हावा म्हणून भलत्याच लोकांना या प्रकरणामध्ये गुंतवलं होतं का? असे अनेक प्रश्न या निकालानंतर निर्माण झालेले आहेत. नरेंद्र मोदी यांनी या देशाच्या पंतप्रधानपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर या देशामध्ये दहशतवादाला प्रचंड आळा बसलेला दिसतोय. जम्मू काश्मीर किंवा मणिपूरसारखं ईशान्येतलं एखादं राज्य जर सोडलं तर उर्वरित भारत बॉम्बस्फोट किंवा घातपात हा शब्दच विसरून गेलेला आहे. इतकी शांतता उर्वरित देशामध्ये आहे. परंतु त्याच्या आधीची दोन दशकं जर आपण पाहिली तर दहशतवादी घटनांची आपल्याला जंत्री दिसते. ज्यांनी या दहशतवादी कारवाया केल्या त्यातले अनेक पाकिस्तानमध्ये निसटून गेले, अनेक आखाती देशांमध्ये पळून गेले आणि अनेकांनी तिथे नवं आयुष्य जगायला सुरुवात केली, अनेकांनी निकाह केले, अनेकांनी मुलाबाळांना जन्म दिला. स्थिर स्थावर आणि सुखी आयुष्य हे लोक तिथे जगत होते. परंतु अचानक अज्ञात नावाची एक जमात निर्माण झाली आणि या जमातीने अशा दोन डझनपेक्षा जास्त लोकांचा खात्मा केला. आणि हे जर घडलं नसतं तर कदाचित जे लोक दहशतवादी घटनांमध्ये बळी पडले त्यांचे आत्मे भटकत राहिले असते, कारण त्यांना न्याय मिळाला नसता. तुम्ही भारतात घातपात घडवून जगाच्या पाठीवर कुठेही पळून जा, तुम्ही सुरक्षित राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा या अज्ञात जमातीने, या दहशतवाद्याने दिलेला आहे. आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालानंतर दोन हजार सहाच्या बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये बारा लोकांची निर्दोष सुटका झाल्यानंतर या अज्ञातांची विशेष करून आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मुंबई उच्च न्यायालयाने ज्या बारा जणांची आज निर्दोष सुटका केलेली आहे त्याचा कुठेतरी संबंध ए सी पी विनोद भट यांनी दोन हजार सहा साली केलेल्या आत्महत्येशी आहे का? बॉम्बस्फोट झाल्यानंतर महिना दीड महिन्याच्या आत विनोद भट यांनी आत्महत्या केली होती. त्यांच्याकडे पेपर तयार करण्याची जबाबदारी होती आणि ही जबाबदारी पार पाडताना त्यांना हे लक्षात आलं होतं का की ज्यांना आपण आरोपी म्हणतोय ते खरं तर आरोपी नाहीच आहेत? अनेक प्रश्न आहेत, परंतु त्यांची उत्तरं आज सापडणं कठीण आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या भावना व्यक्त करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.